नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात MN Marathi. आज आपल्या स्टुडिओमध्ये पुणे 34 लोकसभा मतदारसंघातून बहुजन मुक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय बाळासाहेब मिसाळ पाटील उपस्थित आहेत आणि त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या दौऱ्यातून खूप कमी वेळ आपल्यासाठी काढलेला आहे. तरी बाळासाहेब मिसाळ पाटील, तुम्ही तुमच्या जो प्रचार आता सध्या सुरू आहे आणि जो शिगेला पोहोचलेला आहे त्या प्रचारामधून आमच्यासाठी जो वेळ काढला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि त्याचसोबत MN मराठीमध्ये आपलं स्वागत देखील करतो.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न आहे की पुणे लोकसभा मतदारसंघातून तुम्ही उमेदवारी लढवत आहात, तर कोणती भूमिका घेऊन कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात?
पुण्यामधून निवडणूक लढवत असताना महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल निवडणुकी चालू असतानाच्या काळामध्ये पुण्यामधून निवडणूक लढवण्यामागे माझा एक उद्देश आहे की या पुण्याला सांस्कृतिक इतिहासाचा वारसा आहे. अशा परिस्थितीमध्ये याच पुण्यामध्ये ज्योतिराव फुलेंनी पुरोगामी चळवळ चालवली. याच पुण्यामधून किंवा अनेक ठिकाणाहून या महाराष्ट्रामधून शाहू महाराजांचं आंदोलन उभं राहिलं, बाबासाहेबांचं आंदोलन उभं राहिलं आणि म्हणून इथून या पुण्यामधून एक पुरोगामी माणूस लढला पाहिजे अशी एक साधारणतः या पुण्यातील लोकांची अपेक्षा आहे. बहुजन समाजाचा माणूस लढला पाहिजे ही एक साधारणतः अपेक्षा आहे. परंतु एक अपेक्षा होती प्रवीण गायकवाड यांच्याकडून. प्रवीण गायकवाड निवडणूक लढतायत असं लक्षात आल्याच्या नंतरच्या काळामध्ये प्रवीण गायकवाडांकडून ही अपेक्षा होती, परंतु ती अपेक्षा त्या ठिकाणी प्रवीण गायकवाडांनी निवडणूक लढले नाहीत, त्यांनी असमर्थता दाखवली आणि म्हणून अशा वेळेस या जनतेचा जो पुरोगामी जनतेचा आवाज आहे त्या आवाजाला मोकळी वाट करून दिली पाहिजे आणि इथून खऱ्या अर्थानं ज्या पुण्यामधून लाल महालातून शिवछत्रपतीच्या स्वराज्याचा पाया रचला गेला त्या पुण्यामध्ये नेमकाच बहुजनाचा माणूस त्या ठिकाणी नाही आहे आणि म्हणून पुण्यामधून निवडणूक लढण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून पुण्यामधून निवडणूक लढवत असताना मोठ्या ताकदीनं पुण्यातले अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नावर असेल. पुण्यातला एक गंभीर प्रश्न आहे की म्हणजे भौतिक प्रश्न भरपूर आहेत, परंतु एक सामाजिक प्रश्न, एक सांस्कृतिक प्रश्न आहे की या पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं सामाजिक मांडणी व्हायला पाहिजे ती सामाजिक मांडणी होता. याच पुण्यातून जातीद्वेषाचं राजकारण चालू होतं, धर्मद्वेषाचं राजकारण सुरू होतं आणि म्हणून पुण्यामध्ये मला निवडणूक लढणं अनिवार्य झालं की इथं कुठेतरी सामाजिक स्वास्थ्य निर्माण करण्यासाठी मला पुण्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून मी पुण्यामध्ये येऊन निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही आत्ताच प्रवीण गायकवाड यांचा उल्लेख केलात. त्यांना तिकीट मिळता मिळता राहून गेली, Congress कडून त्यांना तिकीट मिळणार होती परंतु काही कारणांमुळे त्यांना तिकीट नाही दिली, परंतु तरीही ते Congress मध्ये गेलेले आहेत.
त्यांना अपेक्षा होती की Congress कडून मला तिकीट मिळेल, परंतु तिकीट न मिळता त्यांनी पक्षप्रवेश केला आणि पुरोगामी चळवळीतला एक जो कार्यकर्ता होता तो आता Congress मध्ये गेला. यावर काय म्हणाल तुम्ही?
Congress चं एक चरित्र आहे इतिहासापासून. इतिहासात जर आम्ही पाहिलं तर Congress चं एक चरित्र आहे. Congress हा तसा पाहिलं तर चटर्जी, मुखर्जी, बॅनर्जी या लोकांनी स्थापन केलेला पक्ष आहे. मनुवादी लोकांचा पक्ष आहे, हिंदुत्ववादी लोकांचा पक्ष आहे, विशेष करून उच्चवर्णीय ब्राह्मणवादी लोकांचा पक्ष आहे. म्हणजे चटर्जी, मुखर्जी, बॅनर्जी या पश्चिम बंगालच्या मनुवादी लोकांनी पक्ष स्थापन केला, ब्राह्मणी लोकांनी पक्ष स्थापन केला. गोखले, टिळक, आगरकर, रानडे या महाराष्ट्रातल्या मनुवादी ब्राह्मणवादी लोकांनी पक्ष चालवला. देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे काश्मीरचे ब्राह्मणवादी ब्राह्मण प्रधानमंत्री होतात. त्यामुळे आणि त्यावेळेसच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जर Congress त्यावेळेसही आणि आजही, आज जरी Congress चं बहिरंग सेक्युलर असेल तरी कालही इतिहासामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर इंग्रजांच्या काळामध्ये या Congress पक्षाची संभावना हिंदूची पार्टी म्हणून होत होती. कुणाची पार्टी? हिंदू. आज Congress सेक्युलर म्हणत आहे, परंतु त्यावेळेसही त्याची संभावना हिंदूची पार्टी म्हणून होत होती. आणि म्हणून या Congress ला हिंदूची पार्टी असं ज्यावेळेस संभावना होत होती त्यावेळेस पर्याप्त समर्थन नसायचं आणि पर्याप्त समर्थन नसल्यामुळं Congress च्या लोकांनी समर्थन मिळवण्यासाठी बहुजन समाजाच्या लोकांचा, कारण बहुजन आणि हिंदू हे दोन टर्मिनॉलॉजी आहे भारतामध्ये, देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर एक बहुजन आहे आणि एक हिंदू टर्मिनॉलॉजी, एक बहुजन टर्मिनॉलॉजी आहे. आणि म्हणून ही जी हिंदू टर्मिनॉलॉजी आहे या हिंदू टर्मिनॉलॉजीला त्यावेळेसही समर्थन Congress ला मिळत नाही असं पाहिल्यावर Congress ने आपलं समर्थन मिळवण्यासाठी, जनाधार मिळवण्यासाठी, जनाधार तयार करण्यासाठी Congress ने त्या काळामध्ये अनेक लोकांना आपल्या छावणीमध्ये ओढण्याचं काम केलं आणि त्या छावणीमध्ये ज्योतिराव फुलेंना ओढण्याचं काम केलं. परंतु ज्योतिराव फुलेंना Congress चं चरित्राचा पूर्वानुमान होतं म्हणून ज्योतिराव फुलेंनी Congress मध्ये जायला इन्कार केला. ज्योतिराव फुले गेले नाही. आमचे जे आदर्श आहेत फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आम्ही म्हणतो किंवा बहुजनांची चळवळीचा जर पाया कोणी रचला असेल आधुनिक भारतामध्ये तर ज्योतिराव फुलेंनी रचलेला आहे. मग ज्योतिराव फुलेसारखा द्रष्टा माणूस आणि आज ज्योतिराव फुले जगामध्ये आयडॉल आहे, त्या ज्योतिराव फुलेंना Congress चं निमंत्रण मिळाल्यानंतर Congress मध्ये गेले नाही ज्योतिराव फुले. त्यानंतर तेच निमंत्रण गोखले घेऊन जातात शाहू महाराजांकडे. त्यावेळेस शाहू महाराज सुद्धा Congress ला म्हणतात की तुमचा Congress पक्ष म्हणजे लांडग्याचा कळप आहे, त्या कळपात मी आणू इच्छित नाही. म्हणजे Congress मध्ये शाहू महाराज जात नाहीत, Congress मध्ये ज्योतिराव फुले जात नाही, परंतु Congress ने या मराठा समाजाला, महाराष्ट्रातला मेजर कास्ट जो मराठा समाज आहे, कारण हा जर मराठा समाज Congress मध्ये आला तर Congress broad in the base होऊ शकते.
नाहीतर Congress अल्पमतात राहू शकली असती. म्हणून Congress ला जनाधार वाढवण्यासाठी, मराठा समाजाला खेचण्यासाठी वारंवार Congress ने दाणे टाकलेले आहेत आणि वारंवार दाणे टाकून Congress पक्ष मराठा समाजाला, बहुजनाच्या आणखी इतर ओबीसी असतील, शेड्यूल कास्टचे लोक असतील, आदिवासी लोक असतील, त्यांच्यातूनही काही लोकांना टिपतात, पण त्यातल्या त्यात विशेष करून मराठ्यांवर जास्त केंद्रित करतात मराठा समाजावर. आणि मराठा समाजाचे जे तरुण नेतृत्व असेल, मराठा समाजाचे ज्यामध्ये हुनर असे नेतृत्व, ते टिपण्याचा वारंवार प्रयत्न केला. आणि त्यांचा पहिला प्रयत्न त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना विठ्ठलरामजी शिंदे मिळाले. त्यांना टिपायची गरज लागली नाही, ते स्वतःहूनच Congress च्या प्रोपोगंड्यामध्ये होते विठ्ठलरामजी शिंदे. आज काही असे मराठा आहेत की ते डायरेक्ट Congress मध्ये नाहीत, पण बाहेरून Congress चा प्रचार करतात, आहेत मराठा तसे, त्यावेळेसही काही होते. परंतु खऱ्या अर्थानं त्यांच्या जर गळाला मोठा कोणी मासा लागला असेल किंवा जाळ्यामध्ये कोणी पहिल्यांदा अडकला असेल तर केशवराव जेधे, भास्करराव जाधव, दिनकरराव तर नव्हते त्यावेळेस, परंतु भास्करराव जाधव असतील, केशवराव जेधे असतील. केशवराव जेधे जेव्हा Congress मध्ये गेले त्यावेळेस जेधेंना असं वाटलं होतं की, त्यावेळेस एक गाडगीळांनी प्रस्ताव ठेवला होता की तुम्ही Congress मध्ये या आणि Congress ला ताब्यात घ्या, तुम्ही Congress मध्ये या, Congress ला ताब्यात घ्या, असा प्रस्ताव त्यावेळेस जेधेंना ठेवला. जेधेंनाही असं वाटलं बरोबर आहे, मी Congress मध्ये जाऊ शकतो, Congress ला ताब्यात घेऊ शकतो, म्हणून जेधे मोठ्या आशेने Congress मध्ये गेले. 1936ला Congress चे 318 सदस्य असणारा Congress जेधेंनी 3,12,619 मेंबर मिळवून दिले 1936च्या काळामध्ये. आणि 1937च्या प्रोव्हिन्शियल गव्हर्नमेंटचं इलेक्शन झालं पहिलं महाराष्ट्रातलं, बॉम्बे प्रोव्हिन्सचं, त्यावेळेस बॉम्बे प्रोव्हिन्स होतं. आणि Congress ला जनाधार मिळाला. जनाधार मिळताच Congress ने जेधेला मुख्यमंत्री नाही बनवलं, प्रधानमंत्री टर्म होती त्यावेळेस, प्रधानमंत्री नाही बनवलं, बाळासाहेब खेरला बनवलं, मनुवाद्याला. म्हणजे Congress जनाधार मिळवण्यासाठी लोकांना बरोबर घेतं, परंतु जनाधार मिळेपर्यंत बरोबर घेतं आणि नंतर सोडून देतं. म्हणून जेधे Congress मध्ये गेले त्यावेळेस. मग जेधे Congress मध्ये गेले हा एक अनुभव आहे. आता जेधे बाहेर आले तो पुन्हा संशोधनाचा मुद्दा आहे. जेधेंना गळाला लावलं, यशवंतराव चव्हाणाला गळाला लावलं. दुसरा जर कोणी महाराष्ट्राचा दबंग नेता असेल त्यानंतरच्या काळात तर यशवंतराव चव्हाण. मग यशवंतराव चव्हाणाला गळाला लावलं, यशवंतराव चव्हाणाला त्यांनी टिपलं, यशवंतराव चव्हाणाचा उपयोग करून घेतला. नंतरच्या काळामध्ये आताचे आदरणीय पवारसाहेब, पवारसाहेबाचा सुद्धा उपयोग काही काळ Congress ने केला. आता पवारसाहेब बाहेर आहेत हा परत स्वतंत्र विषयाचा आहे, परंतु पवारसाहेब बाहेर आहेत. म्हणून Congress ला जनाधार जर वाढवायचा असेल तर त्या जनाधारासाठी त्यांना मराठा समाजाच्या नेतृत्वाची गरज लागते. आणि मग Congress जे समाजामध्ये मराठा समाजाचं नेतृत्व असतं त्या नेतृत्वाला टिपतं, आपल्याबरोबर घेतं, नंतर काय करतं ते नंतर मी ह्या भूमिका आपण पाहू, इतिहास आपल्या पुढं आहे. आणि म्हणून आता प्रवीण गायकवाड जे गेलेले आहेत ते प्रवीण गायकवाड जाण्यामध्ये दोन कारण आहेत. एक तर Congress ने त्यांना टिपलेलं आहे, Congress ने त्यांना टिपलं हा एक स्पष्ट उद्देश आहे. परंतु त्यामध्ये माझी एक दुसरी भूमिका आहे ती अशी की आठवले साहेब असं म्हटले होते मागे एकदा कारण टाळी एका हाताने वाजत नाही आपल्याकडे. म्हणजे Congress शिकार करायला बसले, परंतु शिकाराची बी जबाबदारी ना आपण शिकार व्हायचं की नाही व्हायचं. आणि म्हणून त्यावेळेस आठवले साहेबांचं एक स्टेटमेंट मला आठवलं होतं, ते आठवलं या निमित्तानं मला सांगावं वाटतं की आठवले साहेब Congress मध्ये बरेच दिवस राहिल्यानंतर बाहेर पडले असं म्हणजे Congress ने माझा उपयोग करून घेतला. तेव्हा लोकांनी त्यांना असा प्रश्न विचारला, Congress ने तुमचा उपयोग करून घेतला इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही स्वतःचा उपयोग कसा होऊन दिला?
तुम्ही का स्वतःचा उपयोग करून द्या?
तेव्हा टाळी एका हाताने वाजत नाही. म्हणून प्रवीण गायकवाड Congress मध्ये गेले म्हणजे Congress ने प्रवीण गायकवाडला नेलं का प्रवीण गायकवाड Congress मध्ये गेले, याचं उत्तर आता येत्या काळामध्ये आपल्याला मिळेल. आणि म्हणून तुम्ही जे म्हणता की प्रवीण गायकवाड आता Congress मध्ये गेले, त्याचं
त्यांचा आज एक मेळावा आहे आणि मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून तो मेळावा लावलेला आहे मोहन जोशी यांच्या प्रचाराच्या निमित्ताने. त्या मेळाव्यामध्ये त्यांचा असा एक नारा त्यांनी दिला आहे, घोषणा दिलेली, एक स्लोगन दिलेला आहे की बहुजनों का नारा है, Congress पक्ष हमारा है. तर हे कितपत खरं आहे? Congress कधी बहुजनांचा पक्ष राहिलेला आहे का?
आता याच्यामध्ये फार गंभीर प्रश्न आहे. एकतर Congress बहुजनांचा पक्ष आहे हे पहिल्यांदा मी ऐकतोय, आणि तेही प्रवीण गायकवाड किंवा शांताराम कुंजीर, आता हे जे पत्रक माझ्याकडे आलं त्या पत्रकामध्ये पाहिलं, आज मी ते आज जो मेळावा आहे त्यांचा तिथं मी पाहिलं. मी मगाही सांगितलं तुम्हाला, यापूर्वीही सांगितलं, Congress वर त्यावेळेसही आरोप होता की Congress बहुजनांचा पक्ष नाही.
आणि म्हणून महात्मा फुले असतील, शाहू असतील, बाबासाहेब असतील, हे Congress च्या बाहेर होते.
बॅरिस्टर जे ते गेले नाही, बाहेर होते, Congress मध्ये गेले नाही, Congress च्या बाहेर राहिले, कारण त्यांना माहिती होतं हा Congress बहुजनांचा पक्ष नाही. मग ज्योतिराव फुले जात नाही, त्याच्यानंतरच्या काळामध्ये शाहू महाराज जात नाही, बाबासाहेब जात नाहीत. आणि मग त्यावेळेसचा आरोप सुद्धा तुम्ही जर पाहिला, त्या काळातलं लिटरेचर तुम्ही वाचा, सगळ्या ठिकाणी Congress या पक्षाची संभावना हिंदुओं की पार्टी म्हणून झालेला आहे. हिंदूची पार्टी, बॅरिस्टर जिनासारखा माणूस म्हणायचा Congress ला. आज हिंदूचा म्हणजे हे ठेकेदारी घेऊन भाजप, भारतीय जनता पार्टी हिंदूची ठेकेदारी घेऊन चाललेली ना, तर त्यांना माहिती नाही ज्यावेळेस भाजप नव्हती त्यावेळेस हिंदूची ठेकेदारी हे Congress कडे होती आणि Congress ही हिंदुत्वाची टर्मिनॉलॉजी डेव्हलप करत होती.
नाही, पण आता आपण जर विचार केला की परिवर्तन होऊ शकत नाही का? तुम्हाला असा विश्वास नाही का Congress मध्ये पण परिवर्तन झालेलं आहे? त्यावेळी Congress हिंदूंचे पार्टी म्हणून जरी असली तरी आता Congress ही धर्मनिरपेक्ष झालेली आहे असं नाही का वाटत?
कसं होऊ शकतं मला
आणि त्यामुळे प्रवीण गायकवाड तिकडे गेलेत.
का म्हणून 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 मी असं म्हणतो की त्यावेळेस Congress च्या लोकांचा त्यावेळेचा इतिहास सांगतो आणि आजचा मी संदर्भ देतो ना मी तुम्हाला की आज Congress बहुजनाची आहे का, Congress सेक्युलर आहे का, त्याचंही उत्तर देतो ना मी. मला हे सांगा तुम्ही, त्यावेळेस Congress हिंदूची पार्टी होती. जवाहरलाल नेहरूला प्रधानमंत्री बनवताना त्यांनी त्याच थ्योरीमध्ये जवाहरलाल नेहरूला प्रधानमंत्री बनवलं. जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री बनल्यानंतर जवाहरलाल नेहरूनं संपूर्ण सत्तेवर मनुवाद्यांचं, उच्चवर्णीयांचं समर्थन बसवलं, बहुजनांचं नाही बसवलं. कुणाचं सत्ता मिळवून दिली, कुणाला? बहुजनाला मिळवून दिली नाही, उच्चवर्णीयाला सत्ता मिळवून दिली, मनुवाद्यांना, ब्राह्मणवाद्यांना सत्ता मिळवून दिली. त्यामुळे त्यावेळेसही Congress हा पक्ष बहुजनांचा नव्हता, बहुजनाचा वापर करत होता, बहुजनाचा नव्हता. आजचं काय चित्र आहे? आज तुम्ही जर पाहिलं तर आज आपल्या डोळ्यावर देखत जर तुम्ही पाहिलं तर हे Congress, काल प्रणव मुखर्जी आयुष्यभर Congress मध्ये राहतात, ते प्रणव मुखर्जी आयुष्यभर Congress मध्ये राहतात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये काल रिटायर झाल्यानंतर राष्ट्रपती झाले आणि त्याच्यानंतर आता असतानाच्या काळामध्ये संघ कार्यालयामध्ये जाऊन संघाला मार्गदर्शन करतात. म्हणजे अंतरीचे धावे बाहेरी स्वभावे. आणि म्हणून प्रणव मुखर्जी Congress मध्ये होते पण संघाचं काम करत होते. म्हणून Congress चं बहिरंग सेक्युलर असेल, Congress चं अंतरंग सेक्युलर नाही आहे. पुरावा सांगतो तुम्हाला. काल रणदीप सुरजेवाला Congress चे प्रवक्ता म्हणले, Congress का डीएनए भी ब्राह्मणों का डीएनए है, Congress का डीएनए भी. आता सॉफ्ट हिंदुत्व सुरू झाले. राहुल गांधी सुद्धा हिंदू आहेत, ब्राह्मण आहेत आणि जनेऊधारी हिंदू आहेत आणि त्यांचं गोत्र दत्तात्रेय आहे.
जनेऊधारी हिंदू आहे.
नरेंद्र मोदी म्हणतात मला वाराणसीला नदीनं गंगा मैयाने बोलवलेलं आहे. आणि राहुल गांधी कैलास सरोवरला जाऊन म्हणतात मला कैलास महादेवजीने बुलाया आहे. मध्य प्रदेशमध्ये कमलनाथने, मुख्यमंत्री कमलनाथ म्हणतात 27,000 गौशाळा बनवणार. म्हणून Congress चं जे आता हे सेक्युलर, Congress सेक्युलर नाही आहे, Congress सुद्धा कम्युनल पक्ष आहे, त्याचं बहिरंग सेक्युलर, अंतरंग सेक्युलर नाही आहे. आता मी असं म्हणतो, दोन मुद्दे आहेत. Congress बहुजनाचा आहे, बहुजन पक्ष आहे का सेक्युलर पक्ष आहे? तर Congress ना सेक्युलर आहे ना बहुजन आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज जरी त्यांनी नारा दिला असेल की आज नारा आहे त्या ठिकाणी की बहुजनों का नारा आहे, Congress पक्ष हमारा आहे, तर मला वाटतं Congress असा नारा देऊ शकत नाही, कारण Congress कधीच पुरोगामी होऊ शकत नाही. Congress हा उजव्या छावणीतला पक्ष आहे, यांना उजवे म्हटलं जातं, हा काय बहुजनांचा पक्ष नाही आहे. मग हा नारा आला कुठून? हा जो नारा आलेला आहे की बहुजनों का नारा आहे, Congress पक्ष हमारा आहे, मुद्दा असा आहे की आज हा नारा येण्याचं कारण काय, त्याच्यामध्ये गंभीर प्रश्न आहे. पुण्यामधून मी जेव्हापासून उमेदवारी दिलेली आहे आणि बहुजनाचा पर्याय दिला, मग बहुजनाचा पर्याय दिल्यानंतर सारं जे बहुजनाचं समर्थन आहे ते मला मिळतंय. अशा परिस्थितीमध्ये माझं समर्थन तोडणं गरजेचं होतं आणि ते तोडण्यासाठी हा खटाटोप सुरू झालेला आहे. दुसरी गोष्ट, Congress मध्ये प्रवीण गायकवाड गेल्याच्या नंतर जनता त्यांना प्रश्न विचारते, गेली कित्येक दिवसापासून त्यांनी 10-20 वर्षापासून पुरोगामी चळवळीत काम केलेलं आहे. मग 10-20 वर्ष पुरोगामी चळवळीत काम केल्यामुळं स्वभावतः त्यांचं एक डिक्लेरेशन आहे की मी पुरोगामी आहे, मी बहुजनवादी आहे. मग बहुजनवादी आहे, पुरोगामी आहे, हे त्यांचं डिक्लेरेशन आहे. आणि जनतेला माहिती आहे की Congress पक्ष बहुजनांचा नाही आहे, Congress पक्ष पुरोगाम्याचा पक्ष नाही. मग ती जनता रोज त्यांना प्रश्न विचारत असणार आणि त्या प्रश्नामध्ये त्यांना रोज हे प्रश्न, दादा तुम्ही Congress मध्ये कसं काय, तो तर आपला पक्ष नाही. आणि मग जनतेला उत्तर देण्यासाठी, लोकांना उत्तर देण्यासाठी त्यांनी काढलेला हा युक्तिवाद आहे. हे जस्टिफिकेशन करू राहिले, स्वतःचं स्वतःला वाचू राहिलेले आहेत. आणि ते असं म्हणतायत की बहुजनों का नारा आहे, Congress पक्ष हमारा आहे, म्हणून Congress मध्ये आम्ही चाललोय. आम्ही Congress मध्ये कशासाठी चाललोय की Congress पक्ष कुणाचा आहे, बहुजनाचा आहे, म्हणून आम्ही Congress पक्षामध्ये चाललेलो आहोत. आणि म्हणून मला आश्चर्य वाटतं की ज्या यशवंतराव चव्हाणाचा उपयोग केला, ज्या पवार साहेबांचा उपयोग केला, ज्या जेधे जवळकरांचा उपयोग केला, ते Congress गायकवाड साहेबांसोबत काय न्याय करेल, प्रवीण गायकवाड साहेबांसोबत काय न्याय करेल. मला पवार साहेबांचं कृष्णाकाठचं एक यशवंतराव चव्हाणांच्या अंत्यविधीच्या काळचं भाषण आठवते की ते असं म्हटले होते की Congress ने यशवंतराव चव्हाणाचा मृत्यूला योग्य वेळी उपचार न झाल्यामुळे मृत्यू झाला आणि म्हणून Congress ने यशवंतराव चव्हाणासोबत धोकाधडी केलेली आहे.
उपचार न केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
मी बरेच दिवसापासून हा प्रश्न पवार साहेबांना सुद्धा विचारू इच्छित होतो की Congress ने यशवंतराव चव्हाणासोबत धोकाधडी केल्यानंतर पवार साहेब तुम्ही Congress ला वारंवार मदत का करतात? पण पवार साहेब निदान बाहेर तरी पडले, त्यांनी स्वाभिमानी बाणा तरी ठेवला. पण आता मला हा प्रश्न प्रवीण गायकवाडांना विचारायचा आहे की ज्या यशवंतराव चव्हाणासोबत ज्यांना सह्याद्री म्हटलं गेलं, ज्यांना प्रतिशिवाजी म्हटलं महाराष्ट्रामध्ये, आणि यशवंतराव चव्हाणासारख्या दर्जाचा नेता महाराष्ट्रात होऊन गेला नाही असं जर या महाराष्ट्रामध्ये चित्र असेल तर त्या यशवंतराव चव्हाणासोबत जो न्याय झाला तो न्याय प्रवीण गायकवाडासोबत Congress करणार नाही का? आणि म्हणून मला ते काय फार लांब दिसत नाही, मला ते दिसतंय डोळ्यापुढं की Congress सुद्धा मोठ्या ताकदीने यांचा यूज अँड थ्रो करणार आहे. आणि म्हणून पुन्हा या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आता बहुजन समाजाला आणि मराठा समाजाला पुन्हा खऱ्या अर्थानं आपल्या भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. आणि या सगळ्या भूमिकेवर पुण्याचा सांस्कृतिक इतिहासाचं पुनरुज्जीवन होणं गरजेचं आहे, पुण्याच्या सामाजिक इतिहासाचं पुनरुज्जीवन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून
आता या सगळ्या याच्यामध्ये तुमचा जो प्रचार सुरू आहे, एक शेवटचा प्रश्न आहे माझा की कसा रिस्पॉन्स मिळतोय? तुम्ही म्हणालात की बहुजनांचं समर्थन तुमच्या बाजूने झुकतंय पुण्यामधलं, तुम्ही प्रचारामध्ये आहात, लोकांमध्ये आहात, लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे, काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या?
संकेत, आम्ही ज्यावेळेस पुण्यामध्ये लोकांमध्ये फिरतो, लोकांमध्ये प्रचार करतो, अगदी लोकांनी स्पष्ट मला सांगितलं, ज्या ज्या लोकांपर्यंत माझा निरोप गेला आहे, अगदी काही लोकांचा माझा निरोप गेल्यानंतर तीच लोकं म्हणले आम्हाला तुम्हाला मदत करायची. म्हणजे लोक प्रचंड ताकदीने मला मदत करताय. या पुण्यातली लढत अनेक लोकांना असं वाटतंय बापट विरुद्ध जोशी आहे. मी 3 दिवसापासून सभा घेतोय, त्या सभेमध्ये मी आवाहन केलं होतं, त्या सभेत मी असं आवाहन केलं होतं की लढत बापट विरुद्ध जोशी नाही आहे, आणि जर बापट विरुद्ध जोशी असेल तर मी जोशी साहेबांना आवाहन केलं त्यावेळेस की जोशी साहेब तुम्ही जर बापटच्या विरोधात खऱ्या अर्थानं लढाई लढत आहात तर तुम्ही सभा घ्या, 18 तारखेला घ्या, 19 तारखेला घ्या, 20 तारखेला, 16-17पर्यंत काही एकही सभा नाही घेतली यांनी. याच्या आधी सभा घ्यायला पाहिजे. मग Congress ने आतापर्यंत एकही सभा घेतली नाही. मग माझं इच्छा होती की Congress ने 18ला सभा घ्यावी, बापटांना एक्सपोज करावं, 19ला घ्यावी, बापटांना एक्सपोज करावं. मी 2 दिवसापासून आवाहन करत होतो आणि आज
आताही त्यांची Congress ची सभा नाही आहे, ही मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडची सभा आहे.
मग हे जे डेव्हलपमेंट आहे, ही डेव्हलपमेंट माझा जो प्रतिसाद समाजामध्ये मिळतोय त्याच्यानंतरची डेव्हलपमेंट आहे. मी फाईटमध्ये आहे बापटांच्या विरोधामध्ये आणि म्हणून हे 3 नंबरला जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून 3 नंबरला जात आहे असं लक्षात येताच, हे 3 नंबरला जाते हे लक्षात येताच मग यांनी मैदानामध्ये उडी घेतलेली आहे. म्हणून Congress आता मैदानामध्ये आलेले आहे आणि मैदानामध्ये येताना त्यांनी Congress ने हे जे बहुजनांचे चेहरे आहेत ते पुढे उभा करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून ही जी लढाई आहे ती खऱ्या अर्थानं बापट विरुद्ध जोशी आहे आणि जनतेचा प्रचंड मला प्रतिसाद मिळतोय, मोठ्या ताकदीनं समर्थन मिळतंय आणि निश्चित या समर्थनाच्या जोरामध्ये संसदेमध्ये मी जाईल आणि या पुण्याच्या जनतेचा विश्वास सार्थ करण्यासाठी माझी जबाबदारी राहील.
धन्यवाद बाळासाहेब, आपण आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि वेळात वेळ काढून आलात आणि आमच्याशी पुण्याच्या जे राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे त्यावरती चर्चा केलीत. आम्हाला बरीचशी अशी माहिती दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार व्यक्त करतो. आणि पुण्यामध्ये जी लढत म्हटलं जातं की बापट विरुद्ध जोशी आहे, परंतु तसं चित्र पुण्यामध्ये नाही आहे, कारण अजूनपर्यंत Congress ने कोणतीही सभा स्वतःची घेतलेली नाही आहे आणि जोशी बापट यांना राजकीयदृष्ट्या उघडं करण्याचं काम त्यांनी केलेलं नाही आहे. राज ठाकरे एका बाजूला आहेत, ज्यांचा कोणताही उमेदवार या लोकसभेमध्ये नसताना देखील ते प्रचंड प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन सभा घेत आहेत, BJPला उघडं करण्याचं काम करत आहेत. तसं काम पुण्यामध्ये तरी Congress करताना दिसत नाहीये. त्यामुळे ही लढत बाळासाहेब मिसाळ पाटील विरुद्ध गिरीश बापट अशीच होताना दिसते. आतापर्यंत इतकेच. आपण पाहत रहा MN Marathi. धन्यवाद.